shreegurucharitra अध्याय 1. गुरुदर्शनाची व्याकुळता. गुरुनामाचा जप करणारा एक भक्त अन्यग्रामी राहत असे. एके दिवशी त्याच्या मनात श्रीगुरु नृसिंह सरस्वतींचे दर्शन घ्यावे अशी तीव्र इच्छा निर्माण झाली. तो गाणगापूरकडे चालत निघाला. तो श्रीगुरूंना करुणावचनांनी एकसारखा आळवीत होता. महाराज, मी आपला दास आहे. अहर्निश तुमचं नामस्मरण करतो. आज मला तुमच्या भेटीची खूप ओढ लागली आहे. तुम्ही मला दर्शन दिले नाही तर मी कोठे जाणार? गुरुदेव, तुम्ही भक्तवत्सल आहात, भक्ताभिमानी आहात, दयाळू आहात, कृपासिंधू आहात. मला भावभक्ती माहीत नाही, माझे चित्तही स्थिर राहत नाही, तरीही माझ्यावर कृपा करा. आई आपल्या बाळाला कधी टाकते का? नाही ना? मग माझी उपेक्षा करू नकोस. तूच माझी माता, तूच पिता, माझ्यासाठी आप्त, बंधू, सखा सर्व काही तूच आहेस. तूच माझा साह्यकर्ता, तूच तारणहार, तूच करुणेचा सागर आहेस. तू माझे कष्ट, दुःख व दैन्य दूर कर. तू तसे केले नाहीस तर तुला कृपासिंधू कोण म्हणेल? तू सर्व साक्षी, सर्वेश्वर आहेस. माझ्या मनाची व्यथा तुला कळत नाही काय? वेद म्हणतात, गुरु हेच त्रयमूर्ती आहेत. तेच नृसिंह सरस्वती या नावाने भक्तांचा उद्धार करतील. त्या वेदवचनांना तू माझ्या बाबतीत खरे करून दाखव. त्याशिवाय माझा विश्वास कसा बसणार? माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य असताना तू माझी परीक्षा का पाहतो आहेस? तुझ्या हृदयातील वात्सल्य आज आटून गेले काय? मेघाने वर्षाव करायचे नाकारले तर सृष्टीने पाण्यासाठी कोठे जावे? म्हणूनच एवढी कठोरता धरणे ही गोष्ट तुझ्यासारख्या महात्म्याला कमीपणा आणणारी आहे. तू माझ्यावर रागावला आहे का? मग दर्शन देऊन माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? धाव गुरुदेवा, धाव. तेव्हा त्या भक्ताच्या हृदयातील तळमळ जाणून श्रीगुरूंचे हृदय द्रवले. ते क्षणार्धात त्याच्या सम्मुख प्रकट झाले. त्यांच्या दर्शनाने भक्त धन्य धन्य झाला. त्याने श्रीगुरुचरणांना आदराने वंदन केले.